श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा आज आपण ऐकणार आहोत कथा नागपंचमीची आज नागपंचमी आहे त्यानिमित्ताने मी, मी तुम्हाला नागपंचमीच्या दोन कथा सांगणार आहे शिवाय नागपंचमीला बहीण भावासाठी उपवास करता का करतात तेही सांगणार आहे प्राचीन काळात एका व्यापाऱ्याला सात मुले होते सातही मुलांची लग्न झाली होती त्या व्यापाऱ्यांच्या सहा सुनांना भाऊ होते पण सातव्या सुनीला मात्र कोणी भाऊ नव्हता त्याची ती लहान सून खूप हुशार आणि चारित्र्यवान होती एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेनं घर सारवण्यासाठी विशिष्ट मातीची माकडी केली ती माती घेण्यासाठी सर्व सुना एकत्र फावडं खुरपक घेऊन निघाल्या माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या तेवढ्यात तिकडून एक नाक त्यांना जाताना दिसला मोठ्या सुनेनं लगेचच त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले तेवढ्यात लहान सुनीने तिला अडवले त्या मुख्या प्राण्याला मारू नका तो निष्पाप आहे असं तिने सांगितलेलं हे ऐकून मोठी सून रागाने तिथल्या तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला तेव्हा लहान सुनीने नागाला जाऊन सांगितले तुम्ही इतकीच थांबा मी थोड्याच वेळात परत येते इथून कुठेही जाऊ नका असे म्हणून सर्वजणी माती घेऊन तिथून घरी गेल्या परंतु त्यानंतर कामात अडकल्यामुळे लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितलं आहे तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तात्काळ तिने नागाला थांबायला सांगितले होते नागदेव मात्र तिथेच बसलेले होते नागाने रागाने तिला ढसण्याचा प्रयत्न केला ते बघून ती प्रणाम करून म्हणाली बंधू राया मला माफ कर तेव्हा तो नाग तिला म्हणाला तू मला बंधू म्हंटले आहेस म्हणून मी तुला सोडून देतो अन्यथा खोटं बोलल्यामुळे मी तुला ढसलो असतो तेव्हा तिने नागाची शे मनापासून क्षमा मागितली तू बंधू म्हटल्यामुळे तू आजपासून माझी बहीण आहे मी तुझा भाऊ आहे माग तुला काय हवे आहे असे नाग तिला म्हणाला तेव्हा ती देखील आनंदाने हात जुळून म्हणाली माझा देखील कोणी भाऊ नव्हता तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाला काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरी गेला माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं त्याने तिच्या घरच्यांना सांगितलं त्यावेळी घरचे मात्र नकार देतात हिला कोणीही भाऊ नाही असं सांगतात पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास तिच्या घरच्यांना देतो त्यानंतर तिला तो आपल्या घरी घेऊन निघतो आता वाटेत तिला तो सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तो भाऊ मानला आहेस त्यामुळे घाबरू नकोस वाटेत तिथे अडचण येईल जिथे अडचण येईल तिथे माझे शेपूट पकड तिनेही त्याचप्रमाणे केलं आणि त्या ती त्याच्या घरी पोचलीत तिथलं धन आयश्चर्य बघून ते आश्चर्यचकित झाली तिथे ती आनंदात राहू लागली एक दिवस त्या नागाच्या आईनं तिला वि सांगितलं की एक मी कामा एका कामाने बाहेर जात आहे तू आपल्या भावांना गार दूध देशील तिला मात्र हे लक्षात राहिलं नाही आणि तिने गरम दूध त्या नागांना पाजलं त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळले त्यामुळे नागाची आई आता फार रागवली आता नागाच्या समा समजवण्याची तिने ती, ती शांत झाली तेव्हा नाग म्हणाला बहिणीला आता तिच्या घरी पोहोचून द्यायला हवं त्यावेळी नागबंधू व त्याच्या वडिलांनी तिला भरपूर सोने चांदी हिरे मानके कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहोचवले तिची इतकी धनसंपत्ती बघून मोठ्या सुनेला राग आला तिचा जळफळाट झाला ती म्हणाली तुझा भाऊ फार श्रीमंत आहे तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवं मोठ्या सोन्याचं हे बोलणं ऐकून त्या नागानं सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या त्या मोठ्या सुनेनं झाडूसुद्धा सोन्याचा सुने मागितला तर तोही आणून दिला एकदा लहान सुनेला नागानं एक सुंदर हिरे मानकाचा हार दिला ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली तिनं राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे राजानं फरमान सोडला की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या धनिकानेही घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला त्या सुनेला यामुळे फार दुःख झालं तिने नागाला प्रार्थना केली राणीनं माझा हार हिसकावून घेतला आहे तुम्ही असं काहीतरी करा की जोपर्यंत हार राणीच्या गळ्यात असेल तोपर्यंत तो नाग बनेल आणि जेव्हा तो घरात परत माझ्याकडे येईल तेव्हा परत तो हिरे मानकाचा हार होईल नागाने तसंच केलं तो हार राणीच्या गळ्यात घातल्यावरती त्याचा नाग झाला आणि राणी जोरात जोरात चिंचळून रडू लागली ते बघून त्या सुनेला राजानं ताबडतोब बोलावून घेतलं धनी सुनीला घेऊन राजाच्या राज्यदरबारात हजर झाला राजाने तिला विचारलं की तू काय जादू केली आहेस खरंच सांग नाही तर तुला शिक्षा करेन तेव्हा सून म्हणाले महाराज माफ करा पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरेमानकाचा असतो आणि इतरांच्या गळ्यात नाग बनतो राजानं हे ऐकून तो हार सुनीला देत म्हटलं आता घालून दाखव तिने तो हार घालतास तो हिरे मानकाचा झाला हे बघून राजाला तिच्या बोलण्यावरती विश्वास बसला त्याने खूप आनंदी होऊन तिला अधिक स्वर्णमुद्रा दिल्या आता सून घरी परत आली हे सर्व धन बघून मोठ्या सुन्याला ईर्ष्या झाली तिनं मग लहान सुन्याच्या पतीला सांगितले तुझी पत्नी कुठून तरी धन आणत आहे ती कुठून हे सर्व धन आणते हे तिला विचार त्याप्रमाणे तिच्या पतीने तिला विचारले हे धन तू कुठून आणत आहेस तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले त्यावेळी नाग ते, ते प्रगट झाले आणि त्यांनी सांगितले की माझ्या या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला दंश करेन ही माझी बहीण आहे हे ऐकून लहान सुनेचा पती आनंदित झाला त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला आणि त्याचा त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली जाते तेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात आता या आख्यायिकेप्रमाणेच अजून एक आख्यायिका प्रचलित आहे की नागपंचमी का बनवली जाते आता या सर्व आख्यायिका पुरातन काळातील आहेत फार दुसरी आख दुसरी आख्यायिका अशी आहे की फार व पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे एक आटपाट नगर होतं तिथे एक शेतकरी राहत होता त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं त्यावेळी श्रावण मास चालू होता आणि तो दिवस नागपंचमीचा होता शेतकरी नेहमीप्रमाणे आपला नांगर घेऊन शांत शेतात गे आला आपलं शेत नांगरायला सुरुवात केली नागाचं बिळ मातीच्या खाली असल्यामुळे त्याला ते बिळ दिसले नाही आणि नांगरता नांगरता नांगर त्या बिळावरती गेलं त्या बिळामध्ये नागाची छोटी छोटी पिलं होती त्यांना तो नांगराचा फाळ लागला आणि ती लहान असल्यामुळे लगेचच मेली शेतकऱ्यांच्या ते लक्षातही आलं नाही तो आपलं शेत नांगरून निघून गेला शेतकरी गेल्यानंतर काही वेळा नागिन तिथे आली शेत नांगरल्यामुळे तिचा तिला तिचं वारूळ दिसत नव्हतं आणि आपली पिलंही ती आपलं वारूळ शोधू लागली पण तिला तिथे वारोळही दिसलं नाही आणि पिलंही नाही तिला एका बाजूला नांगर दिसला त्या नांगरातला रक्त लागलेलं होतं तेव्हा मात्र तिला कळलं की या नांगरामुळेच माझी पिलं मेली तिच्या मनामध्ये राग आला ज्याप्रमाणे त्या नांगरामुळे शेतकऱ्याचं तिला निर्वंश केलं शेत होतं त्याचप्रमाणे तिने शेतकऱ्याला निर्वाश करायचं ठरवलं रागातच ती त्या शेतकऱ्याच्या घरी गेली मुलाबाळांना लेकीसुनांना शेतकऱ्यांना व त्यांच्या बायकोला तिने दंश केला त्याबरोबर सर्वजण मरून पडले पुढे तिला असं समजलं की त्या याची एक मुलगी परगावी आहे तिला जाऊन दंश करावं म्हणून ती नागीन निघाली ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी ती आली ती तिच्या घरात शिरली पण तिने समोर जे पाहिलं त्यामुळे ती अगदी स्तब्ध झाली त्या मुलीनं पाटावर नाग नाग नऊ नाग पकोळी काढली होती त्यांची ती पूजा करत होती दुधाचा निवेद दाखवत होती नागाला लहाया दूध वगैरे व्हायला होत्या मोठ्या आनंदाने पूजा ती करत होती हे पाहून ती नागिन संतुष्ट झाली तिने निवेदाचे दूध पिले आणि समाधानी झाली चंदनात आनंदाने लोडी शेतकऱ्यांची मुलगी प्रार्थना करत होती की हे सर्व पाहून त्या नागिनीला आपण केलेल्या कृत्याचे वाईट वाटले तिने विचार केला की ही आपल्याला इतक्या भक्तीने पुजते आहे आपलं व्रत पाळते आहे आणि आपण तिच्या बापाचा निर्वंश केला आहे हे चांगले नाही पूर्न ती नागीन तिच्यावरती प्रसन्न झाली आणि तिने तिच्या वडिलांच्या पूर्ण कुळाला पुन्हा जीवन केले ही पंचमीची दुसरी कथा आहे श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी नाग या प्राणाबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्याची प्रथा आहे वेधकाळापासून चालत आलेली आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता आणि नित्य कर्माहून निवृत्त व्हावे आंघोळ करून स्त्रियांनीही नवीन वस्त्रे अलंकार दा धारण करावे पाटावरती हळद चंदन आणि नाग नागिन आणि त्यांच्या पिल्यांची चित्रे काढावी त्यांची पूजा करून त्यांना दूध लाया आगाडा दुर्बा वाहून त्यांची पूजा करावी नागदेवची पूजा करून त्यांना दूधसाखर उकडीचे पूर्णांचे दिंड करून निवेद्य दाखवावा या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ गूळ यापासून बनवलेल्या उकडीचे पुरणांची दीड तयार केली जाते नागपंचमीचे नियम नागपंचमीच्या दिवशी काही चिरू नये कापू नये तळू नये चुलीवरती तवा ठेवू नये वगैरे संकेत पाळले जातात तसेच या जा दिवशी जमीन खोदू नये खोलू नये शेतामध्ये नांगर चालू नये असेही म्हटले जाते मैत्रिणींनो कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार स्वामी समर्थ